करत असतो. या दोन्हीमध्ये काही विसंगती आहे की नाही? AIमुळे आम्ही जास्त विकसित होणार आहोत की नाही? तर आमच्या कृती आणि उक्तीमध्ये बरेचसे विसंगत भाव आहेत, त्याच्याकडेही आपण लक्ष द्यावं. आणि मी फक्त बहिणाबाईची एक ओवी सांगते आणि थांबते. हे कसं असावं, कारण ह्या जात्यावरच्या बायांनी मला जगायला शिकवलं. ती जगताना काय सांगते, आम्हाला सगळ्यांना सवय असते तक्रारी करत बसायची, कुठली गोष्ट सरळ स्वीकारायची नाही. आणि मग काय हो तुम्ही ते गेलात दिल्लीला, काय झालं, कसलं काय फार त्रास झाला हो तिथे, काय हे नव्हतं ते नव्हतं, रडायला सुरुवात. ती आमची बहिणाबाई सांगते, रडू नको माझ्या जीवा, रडू नको, तक्रारी करू नको, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रसव, तुला रडायची सवयच आहे तक्रारी करायची. रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव, रडू हसव रे जरा, त्यात संसाराची चव. जे दुःख आहे ते नाहीसं केल्याशिवाय आम्हाला संसाराची चव घेता येणार नाही, विश्वैक नीडम म्हणता येणार नाही. तिकडे आपल्याला जायचं असेल तर आपण विशाल व्हायला पाहिजे. मला एवढी संधी दिली.